कुष्ठरोग निर्मूलनाकरिता आनंदवन येथे रन फॉर लेप्रसी मॅरेथॉन. 2027 पर्यंत कुष्ठरोगाचे निर्मूलन करण्याकरिता जिल्ह्यात विविध जनजागृती उपक्रम राबविण्यात येत आहे. त्याचाच एक भाग म्हणून आनंदवन वरोरा येथे सहाय्यक संचालक सेवा, तालुका आरोग्य अधिकारी कार्यालय वरोरा व महारोगी सेवा समिती संचालित आनंद निकेतन महाविद्यालय आनंदवन यांच्या संयुक्त विद्यमाने आनंदवन येथे रन फॉर लेप्रसी मॅरेथॉन पुरुष गट व महिला गटचे आयोजन करण्यात आले. यावेळी डॉक्टर विकास आमटे, डॉक्टर पोळ, डॉक्टर मृणाल काळे, तानाजी बायस्कर, शौकत अली, संवर्ग विकास अधिकारी गजानन मुंडकर, मुख्याधिकारी श्रीमती शेळकी, सहाय्यक संचालक कुष्ठरोग डॉक्टर संदीप गेडाम आदी उपस्थित होते. सदर मॅरेथॉनमध्ये 250 नागरिकांनी सहभाग घेतला. कुष्ठरोगाबाबत जे समज गैरसमज आहेत ते दूर करणे, जनसामान्यांमध्ये कुष्ठरोगाबाबत जागरूकता निर्माण करणे तसेच लोकसहभागातून कुष्ठरोग निर्मूलनाची लोकचळवळ निर्माण करावी, असे आवाहन महारोगी सेवा समिती आनंदवनचे सचिव डॉक्टर विकास आमटे यांनी यावेळी केली. महिला व पुरुष मॅरेथॉनची सुरुवात हिरवी झेंडी दाखवून करण्यात आली.